नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
किती वशी कावाला माझा वेळा, किती वशी कावाला माझा वेळा. रात आली, रात आली.
आपण बघतात पुऱ्या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी वेळ लागते ते आषाढी एकादशीचे. आणि आपण बघू शकतो बजा गेट समोर गेल्या जवळपास 22 वर्षापासून भक्ताची सेवा चालू आहे. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज जवळपास 22 ते 23 वर्षे चालू आहे आणि आपल्यासोबत आहे माळी सर. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आपण सेवा करतो?
या ठिकाणी आमचे सर्व भगवाननगर नायगाव असेल, त्या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत सर्वच सदस्य, सरपंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांची सेवा केली जाते. आपण बघतायत या ठिकाणी सर्वच जण उपस्थित आहे. माननीय आमचे परममित्र आदरणीय या ठिकाणी योगेश भाऊ असतील, शंकर मामा राठोड असतील, तसेच आमचे रोहित दादा असतील, आमचे सुरेश नाना असतील किंवा रमेश भाऊ आरगडे असतील, लखन विटे असतील, तसेच आमचे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण बघताय की दरवर्षीप्रमाणे चहाचं वाटप होतंय आणि येणाऱ्या सर्व भाविकांना या ठिकाणी चहाचे वाटप केली जाते. ही अखंड सेवा आमची आज या ठिकाणी आज 23-24 वर्षापासून सुरू आहे आणि या माध्यमातून आम्ही भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो की येणाराही या ठिकाणी येणारे जे काही आज आपल्या राज्यामध्ये असलेले जे काही संकट आहे सर्व भगवंतांनी दूर करावेत. या ठिकाणी सुरू असलेल्या राजकीय जे काही घडामोडी आहेत भगवंतांनी या सर्व दूर करावे. या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न असेल, मराठ्यांचा असो किंवा ओबीसीचा असेल, हे सर्वच समाज बांधव एकत्र यावेत आणि हा प्रश्नही लवकरात लवकर भगवंताच्या कृपेने दूर व्हावा आणि सर्व परत सर्वच माणूस हा एकच धर्म या ठिकाणी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी आहे आणि तो सोडवला जावा असं मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. तसंच आज असलेल्या आषाढी एकादशी निमित्त तसंच आमच्या मुस्लिम बांधवांचाही आज मोहरमचा सण आहे, त्या सर्व बांधवांनाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सोबत आहेत राठोड मामा, काय सांगाल मामा?
सर्वांना जय हरी. परंपरा रूटीप्रमाणे या ठिकाणी नायगाव बकवालनगर गरवारे गेटवर 2002 पासून जे स्टॉल चहा वाटपचं जे आपल्या गावकरी सगळे मिळून त्याच्या चहा वाटपचा आणि गावकऱ्यांचा जे भक्ती मार्गाने आज जो सेवा करायची आम्हाला संधी भेटलेली आहे, या संधीचा पूर्ण नायगाव बकवालनगर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पूर्ण या लोकांना पांडुरंग आशीर्वाद द्यावा आणि अशाच या रीतीने परंपरा पुढे हा स्टॉल, हा चहा वाटपाचा भक्तांचा भक्ती मार्ग हा तसाच सुरू राहावा हीच पांडुरंगाला माझं नमस्कार. आणि तसंच या ठिकाणी जे आज आपले सर्व मित्र, आज सरपंच रमेश भाऊ वारगडे, माजी सरपंच योगेश भाऊ दळवी, त्यानंतर सदस्य आज सुरेश नाना मोहितभाई, तसंच डॉक्टर साहेब ज्ञानेश्वर डॉक्टर साहेब, तसेच श्रीमाळी सर, पांढरे साहेब, पवार साहेब, लखन मेढे साहेब आणि तसेच काही बरेचसे माझे मित्र पवार साहेब आणि या ठिकाणी जे आपले सगळे मित्र मिळून हे जे कार्यक्रम राबवतात, पांडुरंग यांना असाच आशीर्वाद द्यावा आणि परंपरा या रूटीप्रमाणे ही रीत अशीच पुढे चालत राहावी एवढंच मी पांडुरंगाचरणी आशीर्वाद घेतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपण बघू शकतो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात आज 22-23 वर्ष पूर्ण होत आहे. याचे आम्ही वृत्तांत कंटिन्यू देत असतो. पात्रा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर भिटीवाड. भाऊ काय माजी सरपंच भाऊ काय सांगाल या संदर्भामध्ये, कारण दरवर्षीप्रमाणे तुमचा मोठा सहभाग असतो.
आषाढी एकादशी निमित्त सर्व वारकरी, सर्व हिंदू बांधवांना तसंच सर्व गावकरी आज आम्ही दरवर्षीप्रमाणे गेले 22 वर्षापासून हा स्टॉल सर्व मिळून चालवतो. सर्व यामध्ये ग्रामस्थ, पदाधिकारी, त्यामध्ये आमचे सर असो, राठोड साहेब असो, पवार साहेब असो, सुरेश नाना असो, मोहित भाई असो, डॉक्टर नवीन सरनेम असो, सांगळे साहेब, पवार साहेब, सलीम भाई, लखन मेटे, चोपडे साहेब, हे सर्वजण गावकरी सर्वजण आम्ही मिळून हा स्टॉल चालवतो. ही आनंदाची गोष्ट आहे की या रोडवर आपण बघता हायवेवर स्टॉल येतात, पण हा स्टॉल परंपरापासून चालू आहे. कोणताही भेद ना, कोणताही पक्ष न ठेवता सर्व ग्रामस्थ, सर्व गावकरी आमचे एकत्र येतात. कोणी साखर देतं, कोणी चहापत्ती देतं, कोणी दूध देतं. माझी हीच इच्छा आहे, पांडुरंगी चरणी हा चाललेला स्टॉल आयुष्यभर हा जन्म चालत राहावा, सर्वांनी एकोपा द्यावा, सर्व धर्म समभाव राहावा. आणि महाराष्ट्रामध्ये आज जी परिस्थिती आहे आरक्षणाची, ही शांततात पार पाडावा. सर्व हिंदू बांधव, सर्व मुस्लिम बांधव शांततात हा प्रश्न सुटून शांततात मार्ग लावा, ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. तसंच आज मोहरमचं सर्व मुस्लिम बांधवांनाही मी शुभेच्छा देतो आणि पांडुरंगांना अजून एक विनंती करतो की शेतकरी राजावर आपलं देश चालतं आणि या शेतकरी राजाला पावसाची गरज आहे आणि आज हा पाऊस पडावा आणि सतत पाऊस पडावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. या स्टॉलची अशीच भरभराटी करावी आणि आषाढीच्या एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या राठोड साहेब असो, सर्वांनी मिळून हे जे चालू आहे कायम चालावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.